नमस्कार श्रोते हो, शुभ संध्या. मध्यम लहरी पाचशे सदतीस अंश सहा मीटर्स अर्थात पाचशे अठ्ठावन्न किलो हर्ट्सवर आकाशवाणी MAHARASHTRA च्या MUMBAI केंद्राची ही आहे अस्मिता वाहिनी. A I R Marathi D T H उपग्रह वाहिनी आणि news on A I R या मोबाईल ॲपवरही हे प्रसारण आपण ऐकत आहोत. सायंकाळचे पाच वाजता आहेत. अस्मिता वाहिनीच्या या दुसऱ्या प्रसारण सभेला आता प्रारंभ करत आहोत. या सभेत सर्व श्रोत्यांचं मनःपूर्वक स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया ठळक घडामोडी.
नमस्कार, मी गौरी देशमुख. ऐकूया काही ठळक घडामोडी. नक्षलवादी कारवायांविरुद्धची लढाई अंतिम टप्प्यात असून सर्व घटकांकडून सहकार्य मिळाल्यास मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत देश पूर्णपणे नक्षलमुक्त होईल, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. देशातल्या नक्षल प्रभावित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक आज अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत झाली, त्यानंतर ते बोलत होते. भारताने मालदीवसाठी सदैव चांगल्या शेजाऱ्याची भूमिका निभावली आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत मालदीवचे राष्ट्रपती मोहम्मद मोइज्जू यांच्याशी प्रतिनिधीमंडळ स्तरावर चर्चा झाल्यानंतर बोलत होते. उभय देशातले संबंध जुने असून भारत हा मालदीवचा सर्वात जवळचा आणि घनिष्ठ मित्र देश आहे, असं ते म्हणाले. अन्नपदार्थातली भेसळ रोखण्याच्या दृष्टीनं तसंच गुणवत्ता राखण्याच्या दृष्टीनं केंद्रीय अन्नप्रक्रिया उद्योग मंत्रालयातर्फे देशभरात शंभर प्रयोगशाळा सुरू करण्यात येणार आहेत. केंद्रीय अन्नप्रक्रिया आणि उद्योग मंत्री चिराग पासवान यांनी आज फिक्कीतर्फे आयोजित कार्यक्रमात ही माहिती दिली. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी आज भाजपाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. भाजपा सोडताना आपण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून आपली भूमिका मांडल्याचं पाटील यांनी सांगितलं. यावर्षीचा वैद्यकशास्त्रातला नोबेल पुरस्कार व्हिक्टर अँब्रोस आणि गॅरी रुवकुन या संशोधक जोडीला जाहीर झाला आहे. मायक्रो आर एन एच्या शोधाबद्दल त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे. देशातल्या शेअर बाजारात घसरणीचं सत्र आजही कायम राहिलं. दिवसअखेर सेन्सेक्स सहाशे अडतीस अंकांनी घसरून एक्क्याऐंशी हजार पन्नास अंकांवर बंद झाला. निफ्टी दोनशे एकोणीस अंकांनी घसरला आणि चोवीस हजार सातशे शहाण्णव अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आकाशवाणी MAHARASHTRA च्या MUMBAI केंद्राची ही आहे अस्मिता वाहिनी.